मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या संदर्भात बीडमध्ये अनोखं बॅनर लावत सकल मराठा समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. या बॅनरवर नारायण राणे यांच्या कमरेवर कोंबडा आणि लंगोट लावलेला फोटो लावण्यात आलाय. मोदी शहांच्या तुकड्यावर बांग देणारं कोंबडं मनोज जरांगेंच्या अवकात विचारतो, असा सवाल या बॅनरच्या माध्यमातून विचारण्यात आलाय. दरम्यान आरक्षणाची मागणी करत मराठा समाजाचा रोष दिसून येऊ लागलाय आणि याचेच पडसाद सध्या सबंध जिल्ह्यात दिसून येत आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मराठा समाजाच्या भावना दुखवू नयेत. राणेंनी मराठा समाजाची भाजपकडून सुपारी घेतल्याचं देखील यावेळी मराठा समाज बांधवांनी म्हटलंय.
हा आम्ही जो निषेध नोंदवला आहे, आम्ही मराठा समाजाच्या वतीने हा निषेध नोंदवला आहे. कुणी एकाने हा निषेध नोंदवला नाही. पूर्ण ह्यात बीड शहरातील, बीड जिल्ह्यातील मराठा समाज सोबत आहे. आणि विशेष म्हणजे हा नारायण राणे कोंबडी चोर हा devendra fadnavis साहेबाची लाळ चाटणारा एक नेता आहे आणि त्यांनी मराठा समाजाची सुपारी घेतली. त्यांनी फक्त मराठा समाजाला कसं खाली खेचता येईल हे त्यांनी ते BJPकडनं सुपारी घेतली आहे आणि ते त्यांचं काम करतोय BJPचं. आणि त्यांनी मराठा समाजासाठी तर काहीच केलं नाही, पण मराठा समाजाच्या विरोधात जे काय करता येईल ते फडणवीस त्यांना सांगतात आणि ते त्यांच्या इशाऱ्यावर नाचतात. ते दोघंही पिता पुत्र नारायण राणे आणि त्यांचे दोन्हीही मुलं.
कशा पद्धतीने तुम्ही बॅनर लावले, काय नेमकं तिथे?
नाही, आम्ही बॅनर लावले ह्याच उद्देशाने आहे की त्यांनी मराठा समाजासाठी काहीच केलं नाही आणि मराठा समाजाला जे काही मनोजदादा आपल्याला मिळवून द्यायलेत मराठा समाजाला आरक्षण, तर त्याला हा कोंबडी चोर विरोध करतोय. म्हणजे ह्याच्या मनामध्ये मराठा समाजाविषयी किती द्वेष आहे, किती राग आहे, हे ह्याच्यातून सिद्ध होतंय.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.